चैतन्य असे सदोर असं यांना उपाधी लावली.
हनुमान महाराज की जय. कौशल्यासी केले नमन, त्याने दिदले दुर्गालिंगन, अश्रुधारा शस्त्रवर्त नमन, प्रेम संपूर्ण मातेशी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. गणपतीला नमस्कार करून, हनुमानजीला नमस्कार करून, गुरुवारी आमचे बाबा महाराज यांनी नमस्कार करून, सर्व बसलेल्या सर्वांनी नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान माझ्यापेक्षा फार सुंदर सांगणारे तिथं बाबा महाराज आहेत. सर्व त्या चारदरीमध्ये येऊन सांगायसारखं तर काहीच नाही, आपल्याला काही कळत नाही, कुणालाच काही कळत नाही महाराज. यांच्यापेक्षा ज्ञानीच नाहीत आपण, पण येतो एवढंच असणार आनंद आहे. विषय चालू आहे महाराज. त्यावेळेस प्रभू रामचंद्र, भरत, शत्रुघ्न आणि सीता सर्व, पुन्हा रामाची आई होती, सर्व भरताची आई नव्हती गेली, सर्व होते आणि सर्वची सर्व सैन्य त्या गंगा तटीच्या कडला गेलेला आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर रामाला कौशल्येकडे पाहिलं रामानं आणि रामानं कडकडून त्या कौशल्याला मिठी दिली. आनंद झाला, एवढा आनंद झाला दोघांनी, त्या आनंदाची पर्वा लागना, अशा आनंदाचा अवस्था आहे मला. बोला.
स्वामित्राच्या चरण माता तेथे आलिंगन श्री रघुनाथा, त्यासी माता ते समजता वंदिता वंदिता श्री रामा.
वा. वा, असा आवाज, असा वाचक सुधारला. आता आम्ही दोघं बी सुधारलो महाराज, एकच नाही दोघं बी सुधारलो जमायले. त्यावेळेस कौशल्याने रामालाच आलिंगन दिलं नाही, आपल्या लक्ष्मणाला जवळ घेतलं, लक्ष्मणाला सुद्धा आलिंगन दिलं, तसंच सुमित्रेनं आलिंगन दिलं. आणि एवढं आलिंगन आनंदाच्या भरामध्ये मातेचं आणि लेकराचा आनंद होता. या आनंदाला पर्वा आहे का महाराज? याच्यापेक्षा आनंद कोणता श्रेष्ठ नाही, अशी अवस्था त्या भूमीवर आहे.
कौशल्याचे नमेत लक्ष्मण त्यांनी सप्रेम दिले आलिंगन, तुझे कसे सांडले चरण ते सुरुसान करे श्रीरामा.
त्यावेळेस त्या कौशल्यानं सुमित्रेनं आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यानंतर त्याच्या ठिकाणी त्या असणाऱ्या दोन्ही बोलाल्या, तुम्ही आता काय करा मा, तुम्ही जे पूर्ण असणारं कार्य आहे ना ते ते असणार करा. अशा प्रकारची परवानगी त्या यांनी असणारी स्वतः मातेने स्वतःच्या मुलाला दिली आणि ती आज्ञा देऊन पुढे प्रभू रामचंद्र कार्य करतील. वाचक वाचा.
सोडोनी निज माता पिता सोडून सोभोगे सुंदर कांता वनी रक्षावया श्री रघुनाथा दशा स्वतमित तुझी.
नाथा वा रे वा. या ठिकाणी कौशल्या आणि सुमित्रा, यावेळी सुमित्रेला सोडून या ठिकाणी लक्ष्मण सर्व असणारे रामाची सेवा करण्यासाठी लक्ष्मण सुद्धा आपल्या पत्नीला आईला सोडून रामाची सेवा करण्यासाठी रामाबरोबर आले होते आणि रामाचा आनंद त्यांनीच असणारा घेता येत होता. आपल्याला काही सांगून वाचून आनंद मिळत नाही आणि याच्यात काही मिळत अशी अवस्था आहे महाराज. बोला पुढं.
बाद झालं. इथं तिच्या.